साहेब, काय म्हणतोय पाऊस?
पाऊस अ, बऱ्यापैकी पडलाय. आता शेतकऱ्यांना गरज मोठ्या पावसाची, परंतु या किरकोळ अ, पिकांकरता आवश्यक पाऊस होता तेवढा पडलाय.
पीक पाणी?
पीक पाणी अ, चांगली पिकं तरारलीत, बऱ्यापैकी पीक पाणी.
आता आपण राज्यात पाहतो महाविकास आघाडी, महायुती, फोडाफोडीचं राजकारण, काय काय पाहिजे हो? लोकांनी कोणच्या विश्वास ठेवायचा?
आता हा म, प्रश्न तुम्ही विचारलाय हा गुंतागुंतीचा अतिशय. आता प्रत्येकाने
शेतकऱ्यांच्या पाठीशी कोण?
शेतकऱ्यांच्या पाठीशी आता शरद पवार राष्ट्रवादी आणि आय काँग्रेस हे पक्ष दिसत आहेत शरद.
तालुक्याच्या विकासासाठी कोण कोण विकास विकास करायचा म्हणले हो?
तालुक्याच्या तालुक्याचा विकास करायचा म्हणजे शरद पवारांच्या पा- पाठी त्यांच्याच बाजूने असणाऱ्या लोकांना प्राधान्य.
पवार साहेबांनी दगडाला शेंदूर फासला तरी ओके.
तरी ओके, आता नाईलाज आहे त्यांना.
दादा, काय तुम्हाला पटतंय का यांचं म्हणणं?
बोला बोला.
यांचं म्हणणं पटतंय का असं?
जनरल.
नाही, आता मला पटायचं नाही पटायचा प्रश्न वेगळा आहे. पण असं आहे, सध्या बेनके साहेब चांगले आहेत, पण शरद पवारांवर लोकांची निष्ठा असल्यामुळं जसं लोकसभेला शरद पवारांच्या बाजूने लोकांनी कौल दिला आणि त्या पद्धतीने सध्या काही लोकांची मानसिकता अशी आहे का शेरकर साहेब जर उभे राहिले पवारांच्या बाजूने तर शेरकरांना काही लोक प्राधान्य देतील.
आमदार बेनके सुद्धा शरद पवारांच्या संपर्कात आहे.
नाही, ते उभे राहिले तर शंभर टक्के त्यांनाच देणार. मग बेनके साहेब विकासाचा
पण तालुक्यातली काही माणसं म्हणतायत की शरद पवारांनी बेनकेंना घेऊ नये इकडं, तुम्हाला काय वाटतं?
ते काय त्या- काही माणसांच्या मनावर थोडंच आहे. शरद पवारला समजा पटलं, त्यांचा कायमचा जुना अं, वल्लभ शेठपासूनचा संपर्क आहे, ते कोणचंही कसे ऐकतील त्यांना?
बेनकेंच्या कामावर समाधानी
आहे, बेनकेंचं काम चांगलं आहे. पण प्रश्न मग असे मी म्हणलो, एवढं आता शेरकर उभे राहिले पवारांच्या बाजूने तर शेरकरांकडं प्राबल्य वाढू शकतं असं.
शरद पवारांचे आणि बेनके कुटुंबाचे संबंध आपण गेले चाळीस वर्षाचे पाहतोय, पण लोकसभेच्या निवडणुकीपासून काही मंडळींच्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत आहेत.
हो, पहिल्यापासून.
शरद पवारांच्या तालुक्यातली काही माणसं असं म्हणतायत की बेनकेंना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊ नये,
नाही घेऊन लोकांच्या काय म्हणा होतं ते शरद पवारांनीच तो विचार करायचा, लोकांचं कोण ऐकतो?
म्हणजे शरद पवारांच्या गटात.
लोक जरी काही म्हणले, काही इकडले काही तिकडले असे जरी म्हणले ते तरी शेरकर
आता बेनके आणि शेरकर सामना झाला तर कोणाचं पारडं जड होईल?
मग समतुल्य होईल. पण
पवार साहेब तिकडे ते दिलं,
देतील, घ्यायचं म्हणलं तिकीटच देतील, असं कसं?
पण खासदारांचा विरोध आहे ना.
बेनके एक तर अजित पवारांकडून उभे राहतील किंवा शरद पवारांकडून उभे राहतील.
खासदार कोल्हे यांचा विरोध आहे ना.
कोल्ह्यांचा विरोध होतो त्यांचं वैयक्तिक त्यांचं नाही काम केलं म्हणून विरोध आहे. तो काय असा काय सामाजिक सामाजिक विरोध आहे का तो? बेनकेला असा सामाजिक विरोध नाही. सामाजिक विरोध काय आहे? फक्त लोकांची शरद पवारच्या बाजूने जी भूमिका तयार झाली का बुवा त्यांना जी सहानुभूती मिळाली, हा तर बेनके शंभर टक्के नाही नाही काय कोल्हे साहेबाचं लोक ऐकणार नाही, ते ब- शरद बेनकेलाच प्राधान्य देते.
म्हणजे उद्या बेनके जायला तयार झाले, शरद पवार घ्यायला तयार झाले, तर कोल्हे साहेबांनी काही सांगितलं तरी?
असं असं.